देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
टेनिस व्हॉलिबॉल महाराष्ट्र असोसिएशनची नवीन राज्य कार्यकारिणी निवड. डॉक्टर व्यंकटेश वांगवाड सीईओ, सुरेश रेड्डी क्यातमवार अध्यक्षपदी, तर गणेश माळवे सरचिटणीस बिनविरोध निवड. परभणी टेनिस व्हॉलिबॉल महाराष्ट्र संघटनेच्या अध्यक्षपदी सुरेश रेड्डी क्यातमवार यांची, तर मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर व्यंकटेश वांगवाड कार्याध्यक्ष म्हणून डॉक्टर आबासाहेब शिरसाट यांची निवड करण्यात आली आहे. सरचिटणीस म्हणून गणेश माळवे, कोषाध्यक्ष डॉक्टर दिनेश शिगारम यांची फेरनियुक्ती करण्यात आली. उपाध्यक्षपदी रामेश्वर कोरडे, आनंद खरे, किशोर चौधरी यांची निवड झाली आहे. दिनांक आठ डिसेंबर रोजी गंगापूर येथे भारतरत्न मदर तेरेसा इंग्लिश स्कूल येथे पार पडलेल्या टेनिस व्हॉलीबॉल महाराष्ट्र असोसिएशनच्या दोन हजार चोवीस अठ्ठावीसच्या राज्य कार्यकारी निवड प्रक्रिया समितीच्या बैठकीत पुढील चार वर्षांसाठी नवीन पदाधिकारी यांची निवडणूक घेण्यात आली. खेळाचे जनक डॉक्टर व्यंकटेश वांगवाड व भारतीय टेनिस व्हॉलीबॉल फेडरेशनचे महासचिव आनंद खरे यांनी निरीक्षक म्हणून काम पाहिले. महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष म्हणून सुरेश रेड्डी क्यातमवार, तर कार्याध्यक्ष म्हणून डॉक्टर आबासाहेब शिरसाट यांची निवड करण्यात आली. तसेच सरचिटणीस म्हणून सेलू येथील गणेश माळवे यांची फेरनिवड सर्वानुमते झाली. कोषाध्यक्ष म्हणून डॉक्टर दिनेश सिंगाराम पुणे हे काम बघणार आहेत. उपाध्यक्ष म्हणून किशोर चौधरी जळगाव, आनंद खरे नाशिक, रामेश्वर कोरडे बीड यांची निवड झाली. तसेच सहसचिव म्हणून रणजित चांबले पुणे, प्रफुल्ल बनसोड पुणे, प्रशांत कोल्हे जळगाव, मकरंद कोहळकर अहिल्यानगर, जयदीप सोनखासकर अमरावती, मिलिंद कुलकर्णी सांगली हे काम पाहणार आहेत. तसेच विभागीय सचिव म्हणून छत्रपती संभाजीनगर विभाग प्रमोद महाजन, पुणे विभाग संतोष खेडे, मुंबई विभाग अशोक शिंदे, नाशिक विभाग किरण घोलप, कोल्हापूर विभाग मिलिंद कुलकर्णी, अमरावती विभाग डॉक्टर विवेक गुल्हाने, लातूर विभाग डॉक्टर राहुल वाघमारे यांची निवड करण्यात आली. तसेच प्राध्यापक नंदकिशोर देशपांडे, प्राची कडणे, संजय ठाकरे, उज्ज्वल पाटील यांची कार्यकारिणी सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. समिती प्रमुखांची निवड करण्यात आली. तांत्रिक समिती अध्यक्ष सतीश नावाडे, सचिव प्रफुल्ल कुमार बनसोड पुणे, सदस्य संजय ठाकरे हिंगोली, रेफरी बोर्ड अध्यक्ष गणेश पाटील जळगाव, सचिव निलेश माळवे परभणी, सदस्य स्वाती बेने पुणे, सिद्धार्थ लिपणे परभणी. शिस्तपालन समिती अध्यक्ष राजेंद्र महागाडे, सचिव अशोक शिंदे ठाणे, सदस्य शिवराज पाळणे अहमदनगर. नियमावली समिती अध्यक्ष आशिष ओबेरॉय मुंबई शहर, सचिव डॉक्टर दशरथ देशिंगे सांगली.
कार्यक्रम समिती अध्यक्ष आनंद खरे, नाशिक, सचिव प्राध्यापक नागेश कान्हेकर, सदस्य संदीप भोसले, पुणे. आचार समिती अध्यक्ष डॉक्टर रितेश वांगवाड, पुणे, सचिव सतीश भेंडेकर. विकास समिती अध्यक्ष आनंद परतानी, छत्रपती संभाजीनगर, सचिव अनिल सोनवणे, जळगाव. लवाद आयोग अध्यक्ष विजय संतान, पुणे, सचिव जनक टेकाळे, पुणे, सदस्य. महिला समिती अध्यक्ष नेहा बनसोड, पुणे, सचिव मीरा सोळंके, नांदेड, सदस्य भावसार प्रगती, पुणे. प्रसिद्धी समिती अध्यक्ष शिवाजी वाघमारे, परभणी, सचिव सुधीर भालेराव, छत्रपती संभाजीनगर, सदस्य बाबासाहेब हेलसकर. ॲथलेट्स कमिशन अध्यक्ष तेजस पाटील, मुंबई सब, सचिव गणेश कडुले, नाशिक, राहुल पेटकर, लातूर. या सर्व नवनियुक्त पदाधिकारी यांना क्रीडा सहसंचालक सुधीर मोरे, क्रीडा उपसंचालक संजय सबनीस, विजय संतान, आमदार मेघना दिदी बोर्डीकर साकोरे, आमदार गुलाबराव पाटील, हरिभाऊ लहाने, महाराष्ट्र ऑलिम्पिक सरचिटणीस नामदेव शिरगावकर आदींनी शुभेच्छा दिल्या आहेत. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.